सर्वांना श्रीस्वामी समर्थ तुमच्या सगळ्यांचं आपल्या श्रीस्वामी समर्थ या चॅनलमध्ये स्वागत आहे तर बघा आता सगळ्यांनाच माहिती आहे की जुलै दहा तारखेला गुरुपौर्णिमा आलेली आहे त्या निमित्ताने आपण गुरुची सेवा कशी करायची किंवा एकवीस दिवसीय हो स्वामींचं पारायण कसं करायचं हे आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे तर बघा मला एकच तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की एकवीस दिवसीय या पारायण आपल्याला सगळ्यांनाच निमित्त करायचं आहे पण ज्यांना या सेवा करणे शक्य नसेल तर अगदी या सेवे इतकेच महत्त्व देणाऱ्या अगदी पाच ते दहा मिनिटांची सेवा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बऱ्याच ताईंचे काही प्रॉब्लेम असतात की ताई आम्ही आजारी पडलेलो आहोत आम्हाला ताप सर्दी खोकला आहे मुलं आजारी आहेत किंवा घरी सासू सासरे आजारी आहेत मी पण जॉब करते मध्येच मला एक चार दिवसांचं ट्रॅव्हलिंग आलेलं आहे तर मला पारायण करायला जमणार नाही एकवीस दिवसांचं तर इतके प्रेशरमध्ये आहेत ना बघा तुम्हा मी, मी, मी तुम्हाला एक सांगू का दुसरे करतात किंवा मी करते किंवा अजून कोण करतं म्हणून तसं प्रेशर घेऊन किंवा काहीही झालं तरी सगळी कामं बाजूला ठेवून आपल्या जबाबदारी बाजूला ठेवून सेवा करू नका मी हे सांगत आहे की दुसरे करतात म्हणून किंवा ती करते म्हणून किंवा मी तुम्हाला सांगितलं आहे म्हणून कंपल्शन किंवा प्रेशर घेऊन अजिबात सेवा करू नका बघा तुम्ही असं का करता जर तुम्ही आजारी आहात तर नका ना सेवा करू स्वामींनी तुम्हाला सांगितलं आहे का की एकवीस दिवस पारायण तुम्ही जर वाचलं तरच मी गुरुपौर्णिमेला तुमची सेवा स्वीकारणार आहे किंवा मगच मी तुम्हाला प्रसन्न होणार आहे किंवा मगच मी तुम्हाला अनुभव देणार आहे अहो स्वामी काहीही सांगत नाही हे सगळे आपल्या मनाचे खेळ आहेत बघा बरीच मंडळी आता वारीला जाणार आहे त्यांच्याकडून पारायणं होणार आहेत का नाही ना हे बघा मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की आपली हेल्थ किंवा आपली तब्येत जर ठीक नसेल तर प्लीज एकवीस दिवसांचे पारायण करू नका कारण बघा हेल्थ ही आपली पहिली प्रायोरिटी आहे स्वामी कधीच सेवेचं कंपल्शन करत नाहीत आणि आपल्याला त्रास होऊन जर सेवा केली तर ती त्यांनासुद्धा आवडणार नाही त्यामुळे प्लीज प्रेशर घेऊन दुसरे करत आहेत मग आपण पण ती सेवा करावी असं करू नका बघा प्रत्येक स्त्री किंवा प्रत्येक घरचे प्रॉब्लेम्स वेगळे वेगळे असू शकतात त्यामुळे जसं घर बदलतं तसं प्रॉब्लेमसुद्धा बदलत जातात त्यामुळे तुम्हाला जर एकवीस दिवसीय हो, सेवा जमत नसेल तर तुम्ही अकरा दिवसीय हो पारायण करा सात दिवसांचे पारायण करा किंवा ट्रॅव्हलिंग असेल तर तीन दिवसांचे पारायणसुद्धा तुम्ही करू शकता मेन काय की श्रद्धेने स्वामींची सेवा करणे स्वामी तीसुद्धा सेवा स्वतःकडे पोचून घेतात किंवा स्वतःकडे रुजू करून घेतात त्यामुळे अजिबात प्रेशर न घेता किंवा नाही झालं तर कसं किंवा मला करायचं आहे असं म्हणून प्लीज करू नका एकच आहे बघा स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवा आपले नाते स्वामींबरोबर वेगवेगळे आहे पण भाव हा एकच आहे ती म्हणजे श्रद्धा आणि त्यांच्यावरती पूर्णपणे शंभर नाही हजार टक्के विश्वास ठेवा त्यामुळे तुम्ही पारायण जर नाही जमत तर अकरा माळी जप करा कधीही करा असं तुम्ही संकल्प घेऊ नका की आपण इतके दिवस करणार एवढे वेळा करणार अजिबात नाही अकरा माळी जप करा अकरा वेळा तारकमंत्र म्हणा किंवा घोर कष्टोधारण स्त्रोत म्हणा दत्त महाराजांची ही अतिशय प्रभावी सेवा आहे ही तुम्ही दररोज एकवीस वेळा पाठ करा सात वेळा पाठ करा नाही जमलं तर पाच वेळा पाठ करा तेही नाही जमलं तर दररोज एक माळ श्री स्वामी समर्थ एक माळ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा श्रीस्वामी समर्थ दररोज एक वेळ तरी तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा टाईम मिळेल लिहून जरी काढलं ना हा स्वामींचा मंत्र तर तीसुद्धा एक खूप मोठी सेवा आहे किंवा उठता बसतासुद्धा स्वामींचं नाव घेणं ना, किंवा नामस्मरण करणं ही सुद्धा एक खूप मोठी सेवा है। वा कि वा आहे त्यामुळे हा जोड जोडून विनंती करते आपली हेल्थ खराब करून घेऊ नका किंवा तुम्ही माझ्या चॅनेलवरती व्हिडिओ आहेत ते ऐकत जरी सेवा केली तरीसुद्धा चालू शकतं बघा स्वामी असं कधीच म्हणत नाही की स्वतःला त्रास करून माझी सेवा करा अजिबात नाही आपली काळजी घ्या मग भरपूर सेवा करा कारण बघा आपलं आपण जर आजारी पडलो ना तर आपलं अख्खं घर आपल्यावरती डिपेंड असतं त्यामुळे सेवा करा पण स्वतःकडे लक्ष द्या स्वतःची काळजी घ्या बाहेर पाऊस आहे एकदा ऊन आहे क्लायमेट चेंजेसमुळे आपली हेल्थ खराब होते पण स्वामींची सेवा करणंसुद्धा तितकेच गरजेचे आहे हे मलाही माहिती आहे त्यामुळे कॉम्पिटिशन प्रेशर घेऊन ती करते म्हणून मी करणार आहे असं अजिबात करू नका बघा प्रत्येक जण आपापल्या परीने सेवा करत असतो आपापल्या सगळ्या प्रॉब्लेम्स डिफिकल्टीज बघून घरची परिस्थिती बघून घरी काय आपल्याला फेस करावं लागतं हे बघून स्वामी सेवा करत असतो त्यामुळे मी सांगितलं आहे की प्लीज आजारी पडला तर अजून आजारी पडाल त्यामुळे तुम्ही जिथे आहात तिथे बसून नामस्मरण जरी केलं तरीही ही, ही खूप मोठी सेवा आहे त्यामुळे आपली हेल्थची काळजी घ्या आणि मग स्वामी सेवा करा त्या व्यतिरिक्त तुम्हाला समजा अजून काही सेवा करायची असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता अजिबात संकल्प घ्यायचा नाही की मी इतके दिवस सेवा करणार आहे माझ्याकडून जेवढी होईल तेवढी मी गुरुपौर्णिमेपर्यंत सी सेवा करणार आहे असं तुम्ही म्हटलं की तुम्हाला ती बांधील की राहणार नाही जर तुम्ही एकवीस दिवसीय हो संकल्प केला तर तुम्हाला एकवीस दिवसीय हो सेवा ही करावीच लागते मग भले ते गुरुपौर्णिमेपर्यंत असो किंवा नंतर जरी तुमचं पारायण संपले आणि नंतर जरी तुम्ही उद्यापन केले तरी हरकत नाही पण मध्ये खूप मोठा गॅप पडणं पाच सहा दिवसांचा सा, किंवा सात आठ दिवसांचा सा गॅप पडणं असं करू नका जर तुम्हाला जमलं तर एकवीस दिवसांचा करा नसेल तर अकरा आणि सात सुद्धा तुम्ही सेवा करू शकता तर सगळी तुमची हेल्थ तुमच्या घरचे प्रॉब्लेम्स जॉब सगळं बघून टाईम मिळतो आहे का नाही स्वतःकडे लक्ष देऊन मगच या सेवा करा म्हणजे तुम्हाला त्याचं तेवढंच फळ मिळेल तसेच तुम्ही गुरुचरित्र स्वामीचरित्र असेल एवढेच फळ तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र वाचल्यानेही मिळू शकते ही सेवा तुम्ही फक्त तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये करू शकता हे तुमच्या शरीराला कोणताही ताण न देता अगदी उत्तम प्रकारे व मनापासून तुम्ही ही सेवा करू शकता सेवा करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणतीही घाई गडबड न करता मनापासून जी सेवा केली जाते ती सेवा आपल्या गुरुपर्यंत परमेश्वा परमेश्वरापर्यंत पोचत असते तर वरती मी तुम्हाला सांगितले आहे की नामस्मरण असेल तारकमंत्र असेल संक्षिप्त गुरुचरित्र असेल तसेच गुरुचरित्रातला चौदावा किंवा अठरावा अध्याय असेल तसेच घोरष्ट उद्धारण स्त्रोत्र ही स्वामींची अत्यंत प्रिय व लवकर फल देणारी सेवा आहे ही सेवा तुम्ही ती अगदी कमी वेळात देखील करू शकता या सेवा तुम्ही अगदी कमी वेळामध्ये आणि जास्तीत जास्त सेवा तुम्ही करू शकता या सेवेमुळे तुमच्या मनाला अगदी समाधानही लाभेल कोणतीही घाई गडबड होणार नाही तसेच जर तुमची तब्येत चांगली नसेल तुम्हाला घाई नसेल तर तुम्ही पारायण आहे एकवीस दिवसांचे तर ते सुद्धा तुम्ही करू शकता पण करता सेवा करताना घाई अजिबात करू नये अगदी शांत चित्ताने सेवा व्हायला पाहिजे आणि कोणती सेवा ही घाई गडबड न करता केली तर आपल्याला त्याचे फळ हे पूर्ण मिळत असते पण घाई करून केलेली सेवा याचं फळ हे तुम्हाला मिळणार नाही हेही लक्षात ठेवा तर स्वामी भक्तांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ